Hello guys, welcome to my YouTube channel. I am Shrutika and I am vlogging today. मी संध्याकाळचा व्लॉग स्टार्ट करते कारण आता मी मगाशीच हॉस्पिटलवरून आले <coughs> आणि थोडेसे ब्लाऊजचं वगैरे काम होतं तर ते करायला गेलेले. आणि आता मी जाते पत्रिका ज्यांच्याकडे मी छापायला दिलेल्या आहेत त्यांच्याकडे पत्रिकाचे बॉक्सेस तयार आहेत, तर म्हणजे त्या फक्त घेऊन यायच्या आहेत, त्यासाठी जातोय. आणि त्या का बाईकवरती काही येणार नाही, त्याच्यामुळे कार काढली. सो आता मी जाते पत्रिका आणायला. माझ्याकडे केल्यासाठी काही प्रॉब्लेम नाही.
ह्या पत्रिका घेतलेल्या आहेत आणि आता आम्ही घरी चाललोय.
मागे पण आहेत डिग्गीमध्ये,
येस.
नाही दिसणार त्या.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
गाईज फायनली आम्ही घरी आलोय आणि पत्रिका तुम्हाला नंतर मी दाखवेन की पत्रिका कशी आहे ते डिटेलमध्ये. खूप सुंदर पत्रिका छापले, खूप सुंदर. मी तुम्हाला दाखवते नंतर. मावशी कशी पत्रिका?
खूपच सुंदर आहे. हां, मस्त आहे.
आता मगाशी बोलत होतीस ना की सुंदर आहे, खूपच सुंदर आहे पत्रिका, डिसेंट पत्रिका आहे, खूपच सुंदर पत्रिका आहे.
काय
विसरली मावशी, आता तारीफ करून विसरली.
हां, ए
काय बोलत होतीस? अगं काय बोलत होतीस ते तरी बोल. चांगली आहे ना?
खूपच सुंदर पत्रिका, छानच पत्रिका आहे असं बोल.
माझा अवतार नाही बरोबर. हा टी टी शर्ट नेहमी नेहमी घेते.
अरे बोल ना.
अगं खरंच छान आहे ग पत्रिका.
सेम आहेत बहीण भाऊ, सेम आहेत बहीण भाऊ सेम आहेत.
काय रे जरा ते कसं रिमोट रिमोट
प्रतीक पण असंच आहे. तो करतो
यायचं म्हणजे हा व्हिडिओ सेंटर आहे.
The next day.
Hello guys, good morning. आज आहे संडे आणि आज ना आम्हाला देवाला पत्रिका ठेवायला जायचंय, त्यामुळे पत्रिकांना हळद कुंकू वगैरे लावायचे. आता मी जास्त पत्रिका म्हणजे जेवढ्या सगळ्या आहेत त्या पत्रिकांना आताच हळद कुंकू लावणार नाही, त्यासाठी मला एक वेगळा व्हिडिओ बनवायचा आहे. पण आता मी एक अकरा पत्रिका त्या त्यांनाच फक्त मी हळद कुंकू लावणार आहे आणि पाच देवांना पत्रिका आपण ठेवतो लग्नाच्या अगोदर. आणि कारण का आता करतोय आम्ही, लग्न आहे दीड महिन्यावर, पण साखरपुडा आता असल्या कारणाने साखरपुड्याला पत्रिका एक्सचेंज कराव्या लागतात आणि नंतर मग पत्रिका वाटाव्या लागतील, त्यामुळे जरा म्हणजे तेवढा बघितलं तर तेवढा टाइम नाही आहे, म्हणून मग आता पत्रिका आम्ही त्याला हळद लावण्याचं काम चालू आहे.
हळद आणि कुंकू.
हां, हळद आणि कुंकू लावण्याचं काम चालू आहे. <coughs> हळद आणि कुंकू, हळद आणि कुंकू, हळद आणि कुंकू, हळद आणि कुंकू.
हळद काय लावते?
<laughs> सो त्याची तयारी करते मी आता. आणि आता बघा एक वाजलाय आणि मला गावाला जायचंय. पत्रिका आम्ही गणपती बाप्पाला ठेवून मग पुढे आम्ही गावाकडे जाऊ आणि तिथे आम्ही कुलदैवत आणि कुल गावदेवीचं मंदिर आहे, त्याच्यामुळे तिथेच आम्ही पत्रिका तिथे आम्ही पत्रिका देऊ आणि ओटी वगैरे भरू.
आणि विठ्ठल रुक्माईचं मंदिर सुद्धा आमच्या गावात आहे.
हां, विठ्ठल रखुमाईचं मंदिर पण आहे, तर तिथे पण देऊ पत्रिका. सो तीन दे तीन देव होतील. नंतर मग बघू, स्वामी समर्थ आहेत, नंतर गजानन महाराज मंदिर आहे ना,
मरीआई मंदिर आहे.
मरीआई मंदिर आहे. सो जे काही दैवत आम्ही दरवर्षी दर दरवर्षी आम्ही ज्या देवांची ओट्या भरतो त्या देवांना आम्ही जाऊन पत्रिका देणार आहोत. सो हा व्लॉग माझा खूप स्पिरिच्युअल असणार आहे. सो हा व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्लॉग कंटिन्यू करूया. मी इकडे ना हळद, कुंकू आणि हे तांदूळ असे छोटे छोटे क्यूट बॉलमध्ये मी ठेवले. त्याच्यामध्ये हळद कुंकू लिक्विड फॉर्ममध्ये तयार करून ठेवले आणि आता मी लावते ह्याला. आणि त्याची एक एस्थेटिक रील चॅनलवरती येणार आहे काही दिवसातच. सो जर कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी परत एकदा सांगते, तुम्हाला नवीन नवीन चांगले चांगले कॉन्टेंट तुम्हाला ह्या चॅनलवरती मिळणार आहेत शादी रिलेटेड. सी इथे पत्रिका ह्याच्यामध्ये घेतल्यात आम्ही आणि आता आम्ही निघालोय गावाला जायला. पहिल्यांदा त्याच्या अगोदर आम्ही जाऊ गणपती मंदिरामध्ये, गणपतीला पत्रिका ठेवू तिथे आणि मग पुढे आम्ही गावाला जाऊ. एवढा टाइम पास करत करत येतात नाही सगळेजण. मी गाडीमध्ये येऊन बसले पण स्टील सी मम्मी दिसते तुम्हाला? हे बघा, ही दिसते. चला चला चला. मी जातो आता इच्छापूर्ती गणेश मंदिरामध्ये.
दाभोळला पोचलोय आम्ही आणि आता ती जेटी आली की आम्ही तिथून बसून मग धोबावेला जाऊ आणि मग गुहागर.
शशांकला ना झाला फोन ठेवला. हे पांगरपरा आहे, इथे पण नारळ देतो आम्ही, इथे नारळ दिलंय आणि आता देवीच्या मंदिरामध्ये आम्ही चाललोय. माझ्या मागे महामाई सोनसाखळी मातेचं मंदिर आहे. हा, त्यावेळेला कलर नव्हता केलेला, आता कलर वगैरे केले. सुंदर
बाय मामाई सोनसाखळी संतोष भाटकर यांच्या माघारी दोघींच्या दोन वाट्या भरलेल्या आहेत, त्या मान्य करून घे. काय त्यांच्याकडे चूकवाक झाली असेल ती माफ कर. होणारा त्रास सगळा बंदोबस्त करून एकंदर धंदा उद्योग मुला माणसा घर कुटुंबात होणारा त्रास बंदोबस्त करून, तसंच त्यांची ती ही ओटी राहिली होती सुत सुतक होतं म्हणून ती आता इथे भरलेली आहे वार्षिक ओटी, ती मान्य करून घे. काय त्यांच्यात चूकवाक झाली असेल ती माफ कर आणि त्यांचा धंदा उद्योग मुला माणसा घर कुटुंबात एकंदर सर्व गोष्टीत सांभाळ कर. बाय मामाई सोनसाखळी संतोष भाटकर यांच्या मुलीचं लग्न आहे, ते तुला आमंत्रण ठेवलेलं आहे. नारळ विडा पेढे ठेवलेले आहेत आणि अकरा ऑक्टोबरला साखरपुडा आहे आणि तीस नोव्हेंबरला लग्न आहे.
साखरपुडा नोव्हेंबर.
ते लग्न व्यवस्थित पार पडलं पाहिजे, साखरपुडा पण व्यवस्थित पार पडला पाहिजे. काय त्यांच्याकडनं चूकवाक झाली असेल ती माफ कर आणि होणारा त्रास सगळा बंदोबस्त करून लग्न कार्यात कुठले काय विघ्न येता का नाही, काय तुझीकडनं चूकवाक त्यांची झाली असेल ती माफ कर आणि होणारा त्रास सगळा बंदोबस्त करून लग्न आपलं व्यवस्थित पार पडलं पाहिजे. एकंदर सर्व गोष्टीत सांभाळ कर.
हे देवीचं मंदिर आहे आणि बाकी सगळीकडून असं जंगल, तिकडे नदी आहे आणि सगळीकडून असं जंगल आहे. पण देवीच्या मंदिराला दरवाजा नाहीये आणि खिडक्या नाही आहेत. गाभारा पण पूर्णपणे ओपन आहे, एक कडी वगैरे काही नाही लावलेली. सिरियसली खूप भारी.
इथं आम्ही विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये पत्रिका ठेवली.
आता काढा करायचा तुळशीचा.
खूप सुंदर.
आलं.
हा, आता आम्ही घरच्या देवाला पत्रिका द्यायला चाललोय.
हे घे, अगरबत्ती घेतली.
आणि नुसती पत्रिका पत्रिका पत्रिका.
हा चल.
आलास कधी?
आत्ता चालू देवळात गेलो तो मामाच्या.
देवळात म्हणजे गेलास?
हो.
Three days later.
Hello guys, so आता मी आम्ही चाललोय, हा दुसरा दिवस आहे. मी दोन ते तीन दिवसानंतर आम्ही दोन ते तीन दिवसानंतर आम्ही चाललोय आता स्वामींच्या मठामध्ये फर्स्ट, नंतर गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये आणि नंतर मुरुडच्या दुर्गादेवी मंदिरामध्ये. तिथे आम्ही पत्रिका देऊ आणि पत्रिका ठेवू ना पप्पा?
हम्म.
हा, आणि मग आम्ही घरी येऊ. घरी येऊन पण काम आहे जरा ते.
दीदी, आपल्याला इथे म- येताना देऊळ ते मध्ये देवात पण ठेवायचे ना, त्यामुळे तीनच देवांचं नाव नाही पुढे ठेवायचेच आहे, पुढे ठेवायचे.
हा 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 मग मरियाई देवीचं बोल ना, तू मोठ्याने बोलू शकते.
मर्याच्या देवी, बहिणीचं देऊळ, असे दोन देऊळ अजून ठेवायचे.
हा, मग अजून दोन देऊळ, एक दोन देऊळ जर ते आम्ही येईपर्यंत ओपन असतील तर मग आम्ही तिथेही पत्रिका ठेवू.
हा.
आणि मेन काम अजून एक आहे, जिकडे जे डेकोरेशन करण्यासाठी येणार आहेत ना, म्हणजे परडी, जे आपल्या एंगेजमेंटसाठीच्या रिंग्सची परडी असते ना, ती पण सजवायला एक माणूस येणार आहे घरी. सो तो साडेसात वाजता येणार आहे आणि आता सहा सहा अठरा झालेत, त्याच्यामुळे त्यामुळे जरा घाई करावी लागणार आहे. पटापट पटापट सगळ्या देवांचं दर्शन घेऊन आम्हाला साडेसात पर्यंत घरी यावं लागणार आहे. मी ना जस्ट फेशियल केलं, त्याच्यामुळे मग मास्क लावलाय, कारण धूळ हे ना, धूळ. तर तिकडे पडशील. दुर्गादेवी मंदिरामध्ये आम्ही आलोय मुरुडला.
ठेव आणि आपल्याला सगळ्या आनंदात ठेव.
सगळ्याला यश दे लेकीच्या
दुर्गा माते की जय.
जय.
जुडी फुल ठेव.
हॅलो गाईज, सो आता मी एडिट करत होते आणि तरी आमचे तीन देऊळ राहिले, गजानन महाराज मंदिर, मरियाई मंदिर आणि भैरीदेव, हे तीन मंदिर आमचे राहिलेत. त्या त्या ते I guess आम्ही उद्या करू. आणि उद्याच माझा मेहंदीचा प्रोग्राम असेल, <laughs> म्हणजे हातावर माझ्या मेहंदी असेल. सो त्यामुळे ना मी हा व्लॉग आत्ताच टाकायचा विचार करते, कारण उद्या परत मग परत मेहंदीच्या हाताने मी एडिट कसं करू आणि सगळाच प्रॉब्लेम होऊन जाईल आणि तो व्लॉग उशिरा येईल आणि नंतर मेहंदी चुडा हा सगळा व्लॉग लेट येईल. म्हणून मग विचार केला की हा व्लॉग मी आता टाकते. आणि तुम्ही जर मला इंस्टाग्रामला फॉलो करत नसाल तर तुम्हाला तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो करा, तिथे पण नवीन नवीन म्हणजे रिअल टाईम मी फोटोज अपलोड करत असते तिथे, सो तुम्हाला कळून जाईल. आणि येस, हा होता माझा व्लॉग. खूप असा आध्यात्मिक स्पिरिच्युअल असा व्लॉग होता. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर माझ्या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी परत पुन्हा भेटेन तुम्हाला नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय गाय.